मित्रांनो, तुमच्या अजून माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी का मी रात्री खूप रडत होतो. मी मला राखी बाजी दिली राखी खूप रडत होतो. अजून आज आज मला राखी हे भेटली, शान पण घेतली, दोन घेतली शान, एक दोन घेतली, मी पण दोन घेतली. आता चला, आता ब्रश ब्रश करून आता आंघोळ करून अजून नवीन कपडे घालून आता राखी बांधायला चलो, let's go. तर मित्रांनो, मी दीदीच्या मागं लागलो होतो, फोन लागलो होतो की मला लाईटवाली राखी पाहिजे होती. अजून ते छिद्र छिद्र नाही असते काय राखी, ते पाहिजे होती. मी लय लढलो, लय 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 लय. आज मी लाईटवाली राखी पण घेतली, तशी नाही घेतली. आता ना राखी आणली आहे सेम टू सेम, अजून मी मी घेतली पण. आता चला, मी नवीन कपडे घालतो, आंघोळ करतो, मग राखी बांधायला घेतो, गिफ्ट घेतो, मग राखी बांधतो. चला,
आज रक्षाबंधन आहे. एक गोष्ट झाली काल रात्री. काय झालं, विशूला नाही काय लाईटाची राखी पाहिजे होती. हा, आणि मग विशूला नाही काय तिकडे एक दुकान होतं, तिकडे खूप साऱ्या लाईटाच्या राख्या लागल्या होत्या. तर मग विशूला आपल्या दुकानात माहीतच नव्हतं की राखी आणलाय राख्या दीदीनं. तर विशूला मग विचारलं माझ्या मोठ्या आईला की राख्या आणल्या का तुम्ही? तर मग माझ्या मोठ्या आईनं हा म्हटलं. तर मग विशूला जेव्हा ते राखी दाखवली तेव्हा नाही काय विशू का म्हणे की मला आत्ताच बांधू पाहिजे, आत्ताच बांधू पाहिजे म्हणून लढला तो खूप. बस चला आता आपण तयारी करू, आंघोळ करू आणि मग राखी बांधून घेऊ माझ्या दीदीकडून.
Let's go.
मित्रांनो, आता आमची तयारी झाली आहे. आता आम्ही राखी बांधायला जाऊ. विशूची मस्त लाइटिंगची आहे. विशूची दोन राखी आहे, एक साधी राखी आहे आणि एक लाइटिंगची राखी आहे. माझी पण दोन आहे, एक कार्टूनची आहे आणि एक साधी राखी आहे. चला आता माझ्या दीदीकडून राखी बांधायला घेऊन चला.
तर मित्रांनो, आता चला आपण आता राखी बांधू. चला, let's go.
हे माझी साक्षी दीदी आहे. हे पहा विशूची लाइटिंगची राखी. तर मित्रांनो, हे माझी दुसरी दीदी आहे. हे पहा. आता हेच हे हे पहा, हे विशूची राखी आहे. हे माझी साधी राखी, कार्टून वाली पण आहे माझी. मित्रांनो, हे माझ्या आत्यानं पाठवली राखी. दीदीने चुकीचं काय. तर मित्रांनो, आज आमच्या दीदीने मला राखी बांधली, तर मला काही कळतच नव्हतं की मी काय गिफ्ट देऊ. तर मग खूप आठवलं, खूप आठवलं, तरी मला कोणी आठवलं नाही. म्हणून मी म्हटलं पैसे देऊन द्या, तर मी पैसे दिले. आणि तुम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघ, हे माझ्या साक्षी दीदीनं बांधून दिली आणि हे पूर्वा दीदीनं बांधून दिली आणि हे माझी माझी आत्यानं बांधून दिली. बांधून नाही, माझ्या आत्ती कुठ आत्या कुठं राहते सांगाय, अकोटला, खूप दूर आहे माझी आत्या. तिकडून त्यानं पाठवली आणि माझ्या दीदीला बांधायला लावली.
मित्रांनो, हे पहा, हे लाईटवाली राखी आहे. हे तर खूप डायमंड आहे, लय खूप रेअर आहे, खूप महागची आहे. हे भीम हे आहे छोटा भीम आहे, छोटा भीमची आहे.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या.
Thank you so much for watching. Namaste.